पहिल्यांदा तुम्हा सर्वांना दीपावलीच्या SP children academy उचाटतर्फे मंगलमय शुभेच्छा. खरं तर SP children अकॅडमीतर्फे गेल्या अनेक वर्षापासून आपले सण, आपली संस्कृती जपण्याचा प्रामाणिक प्रयत्न केला जातोय आणि आपली संस्कृती ही खूप महान आहे आणि पाश्चिमात्य लोक इथे येऊन त्याचा अभ्यास करतात, मात्र कुठेतरी आपल्या गावातून ती हद्दपार होत चालली आणि ती टिकावी, आपल्या संस्कृतीचं जतन व्हावं म्हणून आम्ही नर्सरी टू 10पर्यंत अनेक उपक्रम पालकांसाठी आणि मुलांसाठी राबवतो. त्याचा उद्देश हाच आहे की आपले सण, आपली संस्कृती टिकावी आणि त्याचं महत्त्व मुलांना कळावं.
दिवाळीविषयी अधिक माहिती मी या कवितेतून व्यक्त करत आहे. दिवाळी. दिवाळीचे सुंदर दिवे चला आपण लावूया. दिवाळीचे सुंदर दिवे चला आपण लावूया. सजवून घर आपण अंगणात रांगोळी काढूया. बनवताना फराळाचे आनंद आपण घेऊया. बनवताना फराळाचे आनंद आपण घेऊया. घालून नवीन कपडे पूजन आपण करू.